बळीराजा गातो या
तर मित्रांनो, आता आमच्या अशा छोट्याशा ब्लॉग मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आम्ही बघा आता बैलपोळ्याचं सामान आणलेलं, आता आम्ही कसं मांडतो आणि आमच्या दीदीची व्हिडिओ काढणार आहे आम्ही. तर सर्वांनी ही पण व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि आमच्या दीदीला पण फॉलो करून टाका.
तर hello guys, welcome to my new blog. तर कसे तुम्ही? तर आजचे ब्लॉग आपल्या विशाल भाऊने सुरू केले. तुम्ही बघितलं असेल सुरुवातची क्लिप, आपल्या विशाल भाऊने ब्लॉग सुरू केले. तर आज आपण गोट्यापासून ब्लॉग सुरुवात केलं आहे. तर आपण गोट्यात आल्यावर कळलं आपल्याला गोट्यात कोणच नाही. मग काही विसल्याला फोन केला, म्हणलं ते ये वर, इथं वर थांबलो आहे, ते बैलपोळ्याची तयारी करायला लागलं आहे. आपल्याला रविवारी बैलपोळा आहे ना एकवीस तारखेला, मग त्याचीच तयारी चालली आहे. मग काय चाललं आता वर, तुम्ही पण बघा, तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही पण शेवटपर्यंत बघा ब्लॉग, मग तुम्हाला पण भारी वाटत नाही का कसं आम्ही तयारी करतो बैलपोळ्याची. ह्यो छोटंसं एक ब्लॉग आहे, तुम्हाला सुरुवातीचं दाखवलं कसं तयारी करतो आम्ही ते. त्याच्यानंतर तुम्हाला सिस्टीम बिस्टीम ढोल तासं सगळे दाखवतो पुढचे. त्याच्यानंतर वर आल्यावर बघा सगळे इथं थांबलं होतं. मग काय घरात गेलं तर बघा ह्याची जोरात खूप जोरात तयारी चालली आहे. बघा सगळे कासरे विसरे इथं आणून ठेवलं आहे. आता इथं मांडणार आहे, सगळे सजवणार आहे. तुम्ही बघा, तुम्हाला पण दाखवतो. मग काही तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा. आपले ब्लॉग कसं वाटलं तुम्हाला ते पण तुम्ही कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर हे बघा ह्याची झालं आता सांगायला चालू. तर चला आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया काय तयारी करताना कसं तयारी करताय. तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला बघूया व्हिडिओ.
बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. नंदीला सजवा, ढोलकही वाजवा, हर हर महादेवाचा, बोला हर हर महादेवाचा.
आकाश आकाश.
बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा.
त्याच्यानंतर आम्ही सगळे तयार झालं. मग त्याच्यानंतर चालला म्हणलं गोट्यात जाऊ, गोट्यातलं बघू काय कसं चाललंय, तिथं साफसफाई पण करायचं असतं ना, बैलांचं शेणबिन काढायचं. तर मग चला जाऊया म्हणलं. मग आलो खाली. त्याच्यानंतर खाली आल्यावर बघा कोण दिसलं आपल्याला, एन पी बॉस. बघा आले आज खाली डोंगरावरनं, ते पण बापाचं गाडी घेऊन, चालवायला येत नाही तरी आले घेऊन. तर त्याच्यानंतर त्याला भेटलं, मग आलो गोट्यात. गोट्यात आल्यावर हे बघा विसले आपल्या साफसफाई करत बसले. हे बघा कसं बैलांचं अख्खी गोटे साफसफाई करतो ह्यो. अख्खी गोटे सकाळी संध्याकाळी सगळे शेणबिन काढ, सगळे साफसफाई करतो ह्यो. गाडी मालक आहे ना, गाडी चालवतो ह्यो, ड्रायव्हर आपला विशाल जुटे. त्याच्यानंतर आम्ही गोटे बिटे साफ केलं. हे बघा बाहेर आल्यावर बघा वासरू दूध प्यायला लागले. इथे एक होतं आणि त्याच्यानंतर इथे एक होतं बघा. हे तर दिसत नाही लाईटमुळं, थांबा लाईट लावतो तर दाखवतो तुम्हाला लाईट लावून. बघा दिसतंय का? त्याच्यानंतर हे बघा कोण आलं, डी बाई. नंतर गोट्यात आल्यावर यांचं लागलं उचके उचके, ते पण आहे कसं उचकवतं
हा चला आता उचकवची चालू.
एडिटर आहेत काय
यांचं उचके उचके.
कोण
एडिटर आहेत काय? होय, नकली आहेत आई भावडे माहिती का?
गाईस?
विषय काय झाला माहिती?
परत नको बोलायला लावू नाही का मला.
यो बघा, यो भाऊ आपला एडिट करतय. मग ह्याला कसं उचकवतोय यो बघा, एडिट करतोय तर.
ह्याची गाण मारायची आपल्याला नाही का?
फोटो पाठवा.
हो का? ह्याचा बॉल, ह्याचा बॉलचा हे दीडशे रुपये, हे पन्नास रुपये.
विनयनी प्रिंट सोडल्या आणि मग फोटो आले. ते त्याची गोष्ट सोपी नाही
ओके.
काय पाहिजे तुम्हाला?
भाऊ, वेळ असतो त्याला.
डीएम फास्ट नंबर देतो तुम्हाला, त्याच्यावर पाठवून टाका नाही का?
काय रे
हो का? सगळा अस्सल आहे, अस्सल भाऊ,
गपना लावडे.
मग तुम्ही उचका उचके बघितलंच तर मग तुम्हाला ब्लॉग कसा वाटलं कॉमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
क्वालिटी.
चला भेटूया पुढच्या ब्लॉग.